ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण लोकसभेत खासदार श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाच्या वैशाली दरेकर यांना उमेदवारी देण्यात आली असून कल्याण लोकसभेतील ग्रामीण भागात वैशाली दरेकर या कार्यकर्ते, पदाधिकारी आणि ग्रामस्थांची भेटीगाठी घेत आहेत. आज अंबरनाथ तालुक्यातील घोरपे गावात शिवसेना ठाकरे गटाच्या नेते संजय राऊत आले होते. यावेळी त्यांचे जेसीबी मधून पुष्पवृष्टी करत स्वागत करण्यात आलंय. यावेळी कल्याण लोकसभेच्या उमेदवार वैशाली दरेकर यांच्या स्वागत रॅलीत आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड या देखील उपस्थित होत्या. त्या रॅलीत सहभागी झाल्यानं त्यांनी साऱ्यांचंच लक्ष वेधलं. याआधी देखील कल्याणमधील नववर्ष स्वागत यात्रेत वैशाली दरेकर यांची भेट घेत सुलभा गायकवाड यांनी त्यांना विजयाच्या शुभेच्छा दिल्या होत्या. याविषयी खासदार संजय राऊत यांना देखील विचारलं असता त्यांनी सांगितलं की धार्मिक कार्यक्रमाला आले आहेत, राजकीय कार्यक्रम नाही. ताई स्वतः आमच्या बरोबर होत्या, त्यांचे पती तुरुंगात आहेत, पोलीस त्यांच्या मागे लागलेत, ते भाजपाचे आमदार आहेत, ते आमच्या पक्षाचे आमदार नाहीत, देवेंद्र फडणवीसाच्या फार जवळचे आहेत, त्यामुळे हा प्रश्न त्यांना तुम्ही विचारायला हवा.
हो, त्या धार्मिक कार्यक्रमाला आलेले आहेत.
सपोर्ट केला नव्हता, त्यामुळे हे पाऊल.
हा राजकीय कार्यक्रम नाही, हा धार्मिक कार्यक्रम आहे. त्या ताई स्वतः आमच्याबरोबर होत्या, त्यांचे पती तुरुंगात आहेत, पोलीस त्यांच्या मागे लागलेले आहेत. ते भाजपचे आमदार आहेत, ते का आमच्या पक्षाचे आमदार नाही आहेत आणि देवेंद्र फडणवीस यांचे फार जवळचे आहेत. त्याच्यामुळे हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारायला हवा. चला.
प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.